नमस्कार मंडळी, lagnananter hoilach prem या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर मंडळी, आजच्या एपिसोडमध्ये संक्रांतीचे सेलिब्रेट करत असतात तेव्हा सर्वांना पाहून मानिनी म्हणते, देवा यांचा अबोला मिटू दे रे, जशी गुळाचा गोडवा असतो तसा यांच्या नात्यामध्ये राहू दे. तर इकडे नंदिनी सर्वांना तिळगुळ देते आणि म्हणते, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर तेव्हा पार्थ म्हणतो, या गुळाच्या आणि तिळाच्या लाडूसारखं तुमचंसुद्धा नातं राहो, एकमेकांविषयी प्रेम आणि घट्ट. तेव्हा मानिनी म्हणते, अगं. तेवढ्यात पार्थ आणि जीवा दोघेही हसून म्हणतात, किती गोड दिसतायत माझ्या सुना. तेव्हा मानिनी म्हणते, ए असं काय म्हणतायत रे. तेव्हा दोघेही म्हणतात, आणि आम्ही कसं दिसतोय? तेव्हा मानिनी म्हणते, तुम्हीसुद्धा खूप गोड दिसत आहात. तर येणाऱ्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.